आमदार प्रकाश अण्णा आवाडे आणि चेअरमन आदगोंडा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे युवा नेते, हेरले ग्रामपंचायत सदस्य, कामधेनू पतसंस्थेचे संचालक माननीय अमित आदगोंडा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक हेरले ग्रामस्थ, प्रभाग 6 मधील कार्यकर्ते, हितचिंतक आणि मित्रमंडळी.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील कबनूर इथल्या सहारा फाउंडेशनच्या वतीने सालाबादप्रमाणे यावर्षीही फाउंडेशनच्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाचा वेगळा ठसा उमटवणाऱ्या आदरणीय व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय पुरस्कार देऊन त्यांच्या कार्याचा गौरव करण्याचा निर्णय गुरुवारी कबनूर शहर पत्रकार संघाच्या कार्यालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. अध्यक्षस्थानी फाउंडेशनचे अध्यक्ष पापालाल सनदी हे होते. पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम कबनूर कोल्हापूर रोडवरील शिवनंदी मंगल कार्यालयात शनिवार दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 11 वाजता मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. पुरस्काराचे स्वरूप शील्ड, शाल, श्रीफळ, फेटा व मानपत्र असे आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी आपण केलेल्या कार्याचा सविस्तर उल्लेख करून नाव, पत्ता व मोबाईल नंबरसह आपले प्रस्ताव श्री पापालाल सनदी, धुळेश्वर नगर, गल्ली नंबर 3, कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर या पत्त्यावर दिनांक 5 फेब्रुवारी 2024 पर्यंत पाठवावेत. तसेच अधिक माहितीसाठी मोबाईल क्रमांक पापालाल संधी 9922634363 किंवा महेश कांबळे, मोबाईल क्रमांक 9767747506 वर संपर्क साधावा, असे आवाहन पापालाल संधी यांनी केले आहे. फाउंडेशनच्या वतीने आदर्श पत्रकार, आदर्श शिक्षक, आदर्श वैद्य, आदर्श उद्योजक, क्रीडा गौरव, कलारत्न, काव्यभूषण, कला साधना, साहित्यरत्न, वृक्षमित्र, सर्पमित्र, शौर्यरत्न, सहकाररत्न, व्यावसायिक सेवा, उत्कृष्ट छायाचित्रकार, शैक्षणिक सेवा, विधी व न्याय, रोजगार आदी पुरस्कार देण्यात येणार असल्याचेही संस्थापक अध्यक्ष पापालाल संधी यांनी सांगितले. या बैठकीस ज्येष्ठ पत्रकार सुरेश कुंभार, अजित लटके, शिवाजी चव्हाण, वंदना कोरे, महेश कांबळे, रसूल जमादार, रमेश जाधव, सचिन आंबी, युसुफ मकानदार, जईत भोकरे, महेश जाधव, महेश शिवडकर, सचिन सुतार, विजय देसाई, चंदुलाल फकीर आदी मान्यवर पत्रकार बंधू उपस्थित होते.
वकील संघटनेचे
असते की सर्व क्षेत्रात एका प्रोत्साहित केलं तर ते काम करत असतात आणि हा पुरस्कार देणारी एखाद्या संस्थेची फार मोठी गरज असते. वैयक्तिक काम करत असताना त्याला सपोर्ट हे महत्वाचा असतोय. त्यानिमित्त मी गेल्या 13 वर्षापूर्वी सहारा फाउंडेशनच्या या संस्थेची मी स्थापना केली. ही सहारा फाउंडेशन ही सर्वसामान्य लोकांना त्यामध्ये घेऊन सर्वसामान्य लोकांच्यासाठी जेवढे काही सहकार्य करता येते त्या पद्धतीने आम्ही करत असतो. आजच्या कॉम्प्युटरच्या व स्पर्धेच्या युगामध्ये मैसरा पुढे चळवळीचे काम करीत असताना एखाद्याचा पाठिंबा मिळणं हा फार जरुरी असतो. मी गेली 13 वर्ष एक सामाजिक क्षेत्रामध्ये सर्वसामान्य लोकांना मदतीचा हात म्हणून काम करत असताना माझ्या सहकारी मित्रांनी सांगितले की एखादी आपली संस्था पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आम्ही गेली 13 वर्षापूर्वी सहारा फाउंडेशनची निर्मिती केली. त्या सहारा फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही गोरगरीब जनतेला अन्नधान्य वाटप, फळे भाज्या वाटप, अशा विविध प्रकारचे त्यांना वाटप, कपडे वाटप, त्यांच्या लहान मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप हे करत होतो. त्यावेळेला आम्हाला अनेक दानशूर व्यक्तींनी मदत केली. त्या मदतीचा ओघ आमच्याकडे अतिशय पद्धतीने चांगल्या पद्धतीने आला असल्यामुळे तसेच आमचे जे सहकारी मित्र आहेत त्यांनी प्रत्येकाने आपल्या मेहनतीचा जो काही थोडा नफा आहे तो आमच्या संस्थेमध्ये देऊन आम्ही सहारा फाउंडेशनची एक ॲम्ब्युलन्स चालू केली. त्या माध्यमातून कोरोनाच्या काळामध्ये आम्ही अनेक गरीब तसेच श्रीमंत लोकांना देखील ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पाठवण्याचा आम्ही प्रयत्न केला. अनेकांना जीवदान देण्याचा देखील प्रयत्न केला. हे काम कार्य पाहून अनेक लोकांनी आम्हाला आमच्या सहारा फाउंडेशनचं कौतुक केले. त्याचाच आज भाग म्हणून गेली 13 वर्षे सहारा फाउंडेशनमध्ये काम केले. ते काम करत असताना आपण ज्या पद्धतीने सामाजिक चळवळीत काम करतो त्या पाठिंबा पाहिजे असतो, तसंच इतरांना देखील त्यांनी केलेल्या कामाचं पोच म्हणून आम्ही सहारा फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना आम्ही पुरस्कार करत देतो. हा राज्यस्तरीय पुरस्कार 2024 हा पुरस्कार आम्ही येत्या 10 फेब्रुवारी रोजी शिवनंदी मंगल कार्यालय कबनूर या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या पुरस्काराचं स्वरूप असं आहे की आदर्शवत पत्रकार, आदर्शवत शिक्षक, कलारत्न, खेळरत्न, क्रीडा गौरव, समाजभूषण, कला साधना, काव्यभूषण, साहित्यरत्न, वृक्षमित्र, सर्पमित्र, आरोग्य सेवा, त्याचप्रमाणे व्यावसायिक सेवा पुरस्कार, शौर्यरत्न, उत्कृष्ट छायाचित्रकार, सहकार, शैक्षणिक, वैद्यकीय, रोजगार, विधी व न्याय अशा विविध क्षेत्रामध्ये जे सामाजिक काम केलेले आहे त्यांना यथोचित गौरव व्हावा या दृष्टिकोनातून हा आम्ही पुरस्कार कायम केला. हा पुरस्कार हा 10 फेब्रुवारी असल्या कारणामुळे, तसेच सध्याच्या युगामध्ये हा कॉम्प्युटर आणि मीडिया आहे, लोकांना आपल्या कामातून वेळ मिळत नाही, त्यासाठी आपल्या माध्यमातून मी सर्वांपर्यंत पोहोचून ज्यांना हा पुरस्कार हवा आहे त्यांनी आमच्या कार्यालयाशी संपर्क साधून आपला जो काही बायोडेटा आहे, केलेल्या कामाची जे काही पावती आहे ते आमच्यापर्यंत आमच्या कार्यालय धुळेश्वरनगर गल्ली नंबर 3 कबनूर या ठिकाणी पाठवावे असे मी आपल्यामार्फत पुरस्कार विजेत्यांना मी विनंती करतो.